नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि सकाळी आपण सारे वळल्यानंतर आहे ना ट्रॅक्टरच्या ह्याने खालच्या साईडला आणि वरच्या साईडला थोडं व्यवस्थित नाही होतं आहे, तर ते व्यवस्थित नवसारून असे सारे अशा पद्धतीने ओढून घेतलेले आहेत आणि पाटही ओढून घेतलेला आहे. आणि हे मेथी घासाचं बी आणल्यानंतर आहे ह्याच्यामध्ये खात मिक्स केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला टाकताना व्यवस्थित असं मेथी घासाचं बी टाकता येईल. तर अशा पद्धतीने हे टाकायचं चालू आहे. आणि खात मिसळल्यामुळे ना एकदम व्यवस्थित असं बी पडलं जातं आहे. थोडंसं आपण दाटच टाकलेलं आहे, कारण जावळ कापताना हे करताना पाहिजे सुरुवातीचं आहे ना उपटलं जातं एखादं, तर त्याच्यामुळं थोडंसं दाटच आपण टाकलेलं आहे. आणि सारे जास्त काही ओढायची गरज नाही लागलेली, थोडंसं असं खरटे झाल्यासारखं आणि त्याच्यामुळे एकदमच व्यवस्थित असं बी त्याच्यामध्ये जाऊन बसलेलं आहे. तरी पण दाताळाने अशा पद्धतीने खालीवरी करायचं चालू आहे, थोडंसे मिक्स आणि करूनच घ्यायचं. म्हणजे काय होतं, पाणी जर का सोडलं ना तरी बी वरीच्या असं तरंगल्या जात नाही की काहीच नाही. दोन दोन साऱ्यावर पाणी लावून व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं. असं भडभड पाणी नाही सोडायचं, ह्याच्यात दोन साऱ्यावर व्यवस्थित मुरल असं पाणी हे करायचं. आणि अशा पद्धतीने खालीवरी हे दाताळाने अशा पद्धतीने बी केल्यानंतर आहे ना जिथं कुठं चढ काही असेल ना तो पण व्यवस्थित असा साफ झालेला आहे सारा. तर अशा पद्धतीने हे मेथी घासाचं बी टाकून खालीवरी करून घेतले दाताळाने. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.